नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुरु शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत आणि अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, ती म्हणजे तुळशी माताबद्दलची. हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने पौराणिकनुसार तुळशी मातेला अत्यंत पवित्र आणि दिव्य असं मानण्यात आलेलं आहे. श्री भगवान कृष्णांना प्रिय असणारी तुळशी माता सगळ्यांनाच माहिती आहे. तुळशीचं रोप तर जे आहे आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बघा, अनेक जे आहे रोगमुक्त करण्यासाठी तुळशीचा उपयोग केला जातो. त्याच पद्धतीने तुळशी माता सगळ्यांच्या दारी असते आणि ती आपल्याला येणाऱ्या काळाबद्दल वाईट किंवा चांगले संकेत देत असते. तर सगळ्यात पहिला चांगला संकेत कोणता आहे ते जाणून घेऊया. जर तुमच्या दारामध्ये तुळशीचं रोप असेल आणि ते अत्यंत हिरवंगार टवटवीत तुम्हाला दिसत असेल तर अत्यंत शुभ संकेत हा मानण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने जर तुमच्या दारामध्ये तुळशी मातेच्या रोपाला जे आहे मंजुळा येत असतील, तुळशीच्या रोपामध्ये जर मंजुळा येत असतील तर हे सुद्धा जे आहे अत्यंत शुभ मानण्यात आलेलं आहे. तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे किंवा तुमचे जे पैशाचे मार्ग आहेत त्यामध्ये मोकळे होत असतात असं शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीमध्ये जे आहे नवीन रोपं तयार होत असतील, नवीन जे रोपं आहेत ना ते जर बाहेर येत असतील किंवा तुम्हाला छोटे छोटे रोपं दिसत असतील तर अत्यंत महत्त्वाचा शुभ संकेत हा मानण्यात आलेला आहे. त्याच्या मागचं कारण काय आहे, जर एखादा समजा तुमच्या घरामध्ये कोणतीही आनंदाची गोष्ट जी आहे ती तिथे होणार असते आणि तुमचे जे पैशाचे मार्ग आहेत ना ते अत्यंत मोकळे होतात व तुम्हाला जे आहे व्यवसाय असेल किंवा अनेक गोष्टी असतील त्यामध्ये जे आहे धनप्राप्त होण्याचे सगळ्यात मोठे शुभ संकेत मानण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही तुळशी मातेला रोज पाणी अर्पण करत असाल तर तिथे एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र जर तुम्ही पाणी टाकताना म्हटला व 7 प्रदक्षिणा जर तुम्ही तुळशी मातेला घातल्या तर अत्यंत तुमचे जे पण महत्त्वाची कामं आहेत ते पूर्ण होतात. आणि बघा, जर तुमचे कामं अडचणीत असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की ते पूर्ण होणार नाही तर हा उपाय तुम्ही नक्की करा, खूप चांगल्या पद्धतीचा मानण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे तुळशी मातेला जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी दूध अर्पण केले, बघा दूध अर्पण जर केलं ना तुम्ही तर तुमचं जे कोणतं काम आहे ना ते अडखळत असेल तर ते खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण होणार आहे. त्याच पद्धतीने वाईट संकेत जे आहे कोणते आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. भरपूर जे आहेत चांगले संकेतसुद्धा आहेत आणि भरपूर जे आहेत वाईट संकेत आहेत, तर ते एक एक करून आपण आता बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला जो वाईट संकेत तो असतो म्हणजे जर तुमचं तुळशीचं रोप तुम्ही लावलेलं असेल आणि त्यामध्ये मुंग्या असतील आणि मुंग्या त्या मातीमध्ये त्यांचं घर करत असतील तर हा अशुभ संकेत मानण्यात आलेला आहे. बघा, अशुभ संकेत हा शास्त्रानुसार मानण्यात आलेला आहे, कारण जर तुमच्या घरामध्ये कोणी मोठं असेल तर ते आजारी पडतील किंवा पैशाचा तिथे जे पैसा आहे तुमचा साठवलेला तो मोठ्या प्रमाणात खर्च होतो असं मानण्यात आलेलं आहे. हे शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही तुळशी माते तुळशीचं जे कुंडी असते ती तुम्ही लटकून ठेवता, बघा कधीही तुळशी मातेला लटकून ठेवायचं नसतं, त्याला खाली तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला कधीही तुळस जी आहे ती लटकून जर तुम्ही ठेवली तर तुमचे भरपूर जे कामं आहे ती लटकतात आणि माता लक्ष्मी जी आहे ती नाराज होत असते. त्याच पद्धतीने जर तुम्ही नेहमी तुळशी मातेजवळ संध्याकाळच्या वेळी जेव्हा लक्ष्मी येत असते तेव्हा जर आपण तुपाचा दिवा तुळशी मातेला लावला तर अत्यंत शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणतात की माता लक्ष्मी जेव्हा आपल्या घरात आगमन करणार असते आणि तुळशी पुढे जर आपण तुपाचा दिवा लावलेला असेल तर माता लक्ष्मी जी आहे तुळशीला दोघींचं जे संभाषण होत असतं असं पौराणिक कथेमध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये येत असते. त्याच पद्धतीने असं सांगतात की तुळशी मातेजवळ कधीही अंधार ठेवायचा नाहीये. संध्याकाळची वेळ असते, सगळीकडे अंधार पडलेला असतो आणि जर आपण तुळशी मातेजवळ दिवा लावला तर नक्कीच तिथे प्रकाशमय वातावरण निर्माण होते व सकारात्मक ऊर्जा तिथे सगळ्यात मोठ्या प्रमाणात जास्त होते. आपल्या दारासमोर जे आहे सकारात्मक ऊर्जेचा स्रोत होतो आणि घरामध्ये जे आहे सुख शांती समाधानी लाभत असते. त्यामुळे कधीही तुम्हाला तुळशीजवळ दिवा कंटिन्यू लावायचा आहे, अंधार तिथे ठेवायचा नाहीये. त्याच पद्धतीने असं म्हटलं जाते की कधीही तुळशी मातेला जे आहे ते एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचे पाणी जे आहे ना ते तोडायचे नाहीत. पानं तुम्हाला तोडायची बिलकुल नाही आहेत, त्याने तुळशी माता नाराज होते आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदत नाही. त्यामुळे तुम्हाला आवर्जून ही एक गोष्ट टाळायची आहे, ती म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्हाला कोणतीही एकादश असेल तर तुम्हाला तुळशीचे पानं तोडायची नाही आहे. आदल्या दिवशी तुम्ही तोडा किंवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवायचं असते एकादशीच्या दुसऱ्या दिवशी, त्या दिवशीसुद्धा तोडायचे आहेत. पण जे आहे पूजासुद्धा करायची नसते एकादशीच्या दिवशी आणि पानंसुद्धा तोडायची नसतात. त्याच पद्धतीने जर तुम्हाला तुळस लावायची असेल तर शुभ दिवस मी तुम्हाला सांगते, तर त्यामध्ये सोमवार, बुधवार आणि रविवार हे 3 दिवस अत्यंत शुभ शास्त्रानुसार सांगण्यात आलेले आहे. जर तुम्हाला तुळस लावायची असेल ना तर या दिवशी लावा, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शुभ फळ प्राप्त होत असते. त्याच पद्धतीने जे आहे रविवारीसुद्धा कधी चुकूनही तुम्हाला तुळशीचे पानं तोडायचे नाही आहेत. बहुतांश लोकांना माहिती नाही की तुळशीचे जे आहे तुळस जेव्हा सुकते ना तेव्हा ते काय करतात की त्याच्या जे फांदे असतात ते तोडत असतात. तर हे चुकूनही करायचं नाही आहे. तिथे काय करायचं आहे, तुम्हाला आधी नवी तुळस लावायची आहे, नंतर जुनी तुळस जर तुमची सुकलेली असेल तर ती तुम्हाला उपटायची आहे आणि कोणत्या तरी चांगल्या ठिकाणी टाकायची आहे किंवा पाण्यात तुम्ही वाहून टाकू शकता, पण इकडे तिकडे फेकायची नाही. बघा, तुळशीला खूप चांगल्या पद्धतीने पवित्र मानण्यात आलेलं आहे आणि जर तुम्ही ती अशी तोडली आणि इकडे तिकडे टाकली व ती पायंदळी आली तर त्याचा अपमान होता आणि माता लक्ष्मी नाराज होता. तुळशी माता जी आहे ती तुमच्यावर नाराज होत असते. तुम्हाला माहीत नसेल पण तुळशी मातेचं रोप जे आहे श्री भगवान विष्णूंनी सगळ्यात पहिले लावलेलं होतं आणि त्यामुळे जे आहे तुळशीला खूप महत्त्वाचं स्थान प्राप्त झालं आणि वैकुंठात लावलं होतं. त्यामुळे सगळ्यांच्या दारी जे आहे हिंदू धर्मामध्ये तुळस लावावी अशी सांगण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की तुळस कधीही तुम्हाला दक्षिण पूर्व दिशेला लावायची नाही आहे, आवर्जून तुम्हाला तिथे लावायची नाही आहे. कारण काय होतं की तिथे आग्नेय दिशा असते आणि आग्नेय दिशा असल्यामुळे तिथे जे आहे तुळशीचं रोप जे आहे ते लवकर सुकतं, त्यामुळे तुम्हाला या दिशेला लावायची नाही आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही जर तुळशी मातेला दूध आणि केळीचं जर नैवेद्य अर्पण केला तर खूप चांगल्या पद्धतीने शुभ फळ प्राप्त होत असे. त्याच पद्धतीने तुम्हाला मी एक शुभ संकेत सांगते. जर तुमच्या तुळशीच्या रोपाभोवती जर एखादं फुलपाखरू येत असेल आणि तिथे ते थोडा वेळ बसत असेल, रमत असेल तर हा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने शुभ संकेत जे आहे ते देण्यात आलेला आहे. आता तुळशी मातेची एक कथा आहे आणि त्या कथेमध्ये तुम्ही जल कसं अर्पण करावं संपूर्ण जी कथा आहे ना ती सांगण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला वाटत असेल जर मी तुम्हाला ती सांगावी तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ती कथा नक्की सांगेल. बघा, खूप चांगल्या पद्धतीने जे आहे तुळशी मातेचं महत्त्व जे आहे त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळे मी इथेच थांबवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओने.